मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जान्हवी कीर्तीला मिठी मारते आणि खूप रडत असते. तेव्हा कीर्ती काय झालं असं विचारते. तेव्हा जान्हवी बोलते, तुला माहीत आहे नक्की काय झालं आहे? अगं आज माझं लग्न मोडलं असतं, परंतु तू ते वाचवलंस असं म्हणून ती कीर्तीला thank you बोलते. तेव्हा कीर्ती बोलते, अगं नणंद म्हणजे बहीण असते, तुझ्यासाठी एवढं तर मी करूच शकते. आणि विक्रम कीर्तीला बोलतो, आज तुम्ही या घराची अब्रू वाचवली कीर्ती वहिनी. त्यावेळी सोनाली पण बोलते, जाऊबाई बरं झालं तुम्ही वेळेवर आलात, नाहीतर जिजा अक्कांना काही सुचत नव्हतं. तर कीर्ती सांगते, हे सर्व मी माझ्या माणसांसाठी केलं. तर जान्हवी शुभमला मिठी मारून खूप रडत असते. तेव्हा शुभम तिची गंमत करतो आणि नकटं नाक गळायला लागलं असं बोलतो. तर जिजा अक्का खूप रडत असतात. जान्हवीचा मूड जरा फ्रेश होतो. तेव्हा एमली बोलते, बरं झालं कीर्ती वेळेवर आली आणि काहीच प्रॉब्लेम झाला नाही हो ना, असं ती जिजी अक्कांना विचारते. परंतु जिजी अक्का काही बोलत नाही. तेव्हा भाऊंना खूप राग येतो आणि ते एमलीला बोलतात, तुझ्या सासूची दातखिळी बसली आहे असं म्हणून ते शुभम कीर्तीचे खूप आभार मानतात. तर विक्रम शुभमला विचारतो, अरे दादा तुम्हाला कसं समजलं की ते दागिने खोटे आहेत? त्यावेळी शुभम सांगतो, आम्हाला जुन्या सोनाराकडून सर्व सत्य समजलं. त्यानंतर शुभम घरी जायला निघतो. तर जान्हवी तुम्ही कुठे निघालात, जायचं नाही, इथेच थांबायचं अशी रिक्वेस्ट करते. तेव्हा कीर्ती सांगते, आम्ही समोरच्या घरात चाललो आहोत. तेव्हा जान्हवी सांगते, तुम्ही कुठेही जायचं नाही, इथेच थांबायचं. तेव्हा शुभम जान्हवीला बोलतो, अगं आम्ही तुझ्या जवळच आहे असं म्हणून शुभम जिजी अक्कांकडे पाहतच असतो, परंतु जिजा अक्का त्याच्याकडे पाहत नाही. त्यावेळी मात्र सर्वांना खूप वाईट वाटतं. शुभम आणि कीर्ती घराबाहेर पाऊल टाकणार तितक्यात भाऊ दोघांना थांबवतात आणि बोलतात, शुभम कीर्ती थांबा, तुमची आई तुम्हाला थांबवणार नाही, परंतु आज मी तिच्या मर्जीविरुद्धच वागणार. तुम्ही दोघं जाऊ नका, इथेच थांबा, कारण हे घर तुमचं आहे, समोर एक खणाची खोली नाही असं म्हणून ते जिजा अक्कांना बोलतात, कले एकदा तरी आपल्या लेकरांकडे पहा, कीर्ती आपल्या घरात सून म्हणून आली, हे आपलं सात जन्माचं पुण्यच म्हणावं लागेल. त्यावेळी एमली पण सांगते, कीर्तीने दिलेली ज्वेलरी ही तिच्या आईबाबांची शेवटची आठवण आहे. तेव्हा तुषार सांगतो, ती आठवण पण कीर्ती वहिनीने हसत देऊन टाकली. तेव्हा भाऊ जिजा अक्कांना कळकळीची विनंती करत असतात, आता तरी कीर्तीची परीक्षा घेणं तू थांबव, तुझं मन मोठं कर. तेव्हा शुभम बोलतो, जाऊ द्या भाऊ, जिजाक्काच्या विरोधात आपल्याला जायचं नाही असं म्हणून पुन्हा ते दोघे त्यांच्या घरी जायला निघतात.
तेव्हा जिजा अक्का त्या दोघांनाही थांबवतात आणि बोलतात, आज या घराची अब्रू वेशीवर टांगली गेली असती, परंतु कीर्तीमुळे आज ती झाकली मूठ राहिली. आज तुम्ही दोघांनी या घरासाठी जे काही केलं ना ते आजपर्यंत कोणीही केलं नसतं. त्यावेळी सर्वजण खूप खुश होतात. तर जिजा अक्का बोलतात, एक सून मला सल्ला देत होती, आपण व्याह्यांना खोटे दागिने देऊन फसवावं आणि दुसरी सून तिचं स्त्रीधन घेऊन आली. ह्या अशा सुनेला मी घराबाहेर जाऊ देणार नाही. तेव्हा जिजा अक्कांचे हे बोलणे ऐकून सर्वजण खुश होतात. तेव्हा जिजा अक्का शुभम कीर्तीला सांगतात, आज तुमचा पंधरा दिवसाचा वनवास संपला. तुमच्या त्या समोरच्या घराला कुलूप लावून टाका आणि कायमचं आपल्या घरी पुन्हा या. तेव्हा जिजा अक्कांच्या ह्या बोलण्याने सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. सर्वजण खूप खुश होतात. शुभम तेव्हा जिजा अक्कांजवळ जातो आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन जिजा अक्कांना कडकडून मिठी मारतो. त्यावेळी जिजा अक्कांना समजतं की माझा शुभम माझा श्रावण बाळच आहे. तेव्हा त्या डोळे भरून शुभमकडे पाहत असतात. तर विक्रम शुभमला बोलतो, दादा तुझ्या घरात तुझं हारतुरे घालून स्वागत करावं असंच मला वाटतंय. तर तुषारही बोलतो, मला माहीत होतं तू आपल्या घरी पुन्हा येणार. तर जान्हवी सांगते, मला तर आज डबल आनंद झाला आहे. त्यानंतर जिजाक्का शुभमला बोलतात, शुभम तू इथे नव्हतास ना, मी प्रत्येक क्षण जळत आणि तडफडत काढला. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, उशिरा का होईना माझा लेक माझ्याकडे पुन्हा आला. असं म्हणून त्या शुभमला बोलतात, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत शुभम. तेव्हा जिजाक्का कीर्तीला बोलतात, आता तुला तिथे आणायला काय पालखी पाठवू का? नको येऊ सांगितलं तेव्हा काहीही कारण काढून घरात यायची आणि आता पायाला खीळ ठोकून तिथेच का उभी आहेस? तेव्हा कीर्ती जिजाक्कांजवळ येते आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांना कडकडून मिठी मारते. त्या दोघींमधील अबोलाही संपतो. घरातील सर्वजण त्या दोघींजवळ येतात. सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू असतात. तर जिजाक्का बोलतात, मी आता माझ्या घरच्या लक्ष्मीला कुठेही जाऊ देणार नाही. तर कीर्ती रडतच सांगते, आता मीच कुठे जाणार नाही. इकडे भाऊ पण खूप खुश होतात. तेव्हा सोनाली मध्येच बोलते, मी स्वप्न तर पाहत नाही ना? तेव्हा विक्रम तिची गंमत करतो आणि तिला चिमटा काढतो व आता विश्वास बसला का असं विचारतो. सर्वजण तेव्हा सोनालीवर खूप हसत असतात. तर भिंगरी विचारते, दादा वहिनी म्हणजे तुम्ही इथेच कायमचे राहणार ना? तेव्हा सोनाली बोलते, मग जाऊबाईंनी पराक्रमच असा केला आहे. तर भाऊ बोलतात, ज्याचा शेवट गोड. तेव्हा घरातील सर्वजण सगळंच गोड असं मोठ्याने बोलतात. घरात खूप आनंदाचं वातावरण असतं. जिजाक्का एमली आणि सोनालीला सांगतात, आज जेवणामध्ये फक्त शुभम कीर्तीच्या आवडीचे पदार्थ असणार, ते पण सर्व गोडाधोडाचे. तेव्हा सोनाली हो बोलते. त्यानंतर सोनाली नाटकी ड्रामा सुरू करते.
आणि कीर्तीजवळ जाऊन तिला बोलते, मला तर जाऊबाई तुमच्याशिवाय एकही दिवस झोप आली नाही. तेव्हा विक्रम सोनालीला बोलतो, मग घोरण्याचा आवाज कोणाचा यायचा? तेव्हा सर्वजण पुन्हा सोनालीवर हसतात. तर जिजाक्का घरातील सर्वांना साईनाथांसमोर घेऊन येतात आणि शुभम कीर्तीला सांगतात, आज सर्वांसमोर आणि साईनाथांसमोर मला एक कबुली द्यायची आहे. इकडे घरातील सर्वांना प्रश्न पडतो, नक्की जिजाक्कांना काय सांगायचं असेल? तर जिजाक्का पुन्हा बोलतात, गेले कित्येक दिवस आपल्या घरात वनवास चालू होता, परंतु आता मला माझी चूक समजली. मी ह्या गोष्टीचा खूप काही विचार केला. मी तुमच्या दोघांना ओळखायला खूप चूक केली असं त्या शुभम कीर्तीला बोलत असतात. मी खूप स्वार्थी बाई आहे. कीर्तीचे स्वप्न मी संपून टाकायच्या मार्गावर होते, परंतु आता माझे डोळे उघडले असं बोलून त्या सर्वांसमोर कबूल करतात की आता माझी हार मला आनंद देते, कारण मी हारले आहे. तेव्हा भाऊंना खूप आनंद होतो, कारण जिजाक्का त्यांचं मन शुभम कीर्तीसमोर मोकळं करत असतात. तेव्हा शुभम सांगतो, जिजाक्का तू स्वार्थी नाही, तुझं वागणं चुकीचं असं कधीही होऊ शकत नाही, तू तर परफेक्ट आहे. तर जिजाक्का सांगतात, आजपर्यंत मी कीर्तीविरुद्ध खूप वाईट वागत आले आणि चुकीचंही खूप वागले, परंतु आता मला ते सुधरवायचं आहे असं म्हणून त्या दिवा हातात घेतात आणि कीर्तीला बोलतात, कीर्ते तू पोलीस व्हायला मी मनापासून परवानगी देते, मी तुझ्या कधीच आड येणार नाही. तेव्हा जिजाक्कांचे हे बोलणे ऐकून सर्वजण खूप खुश होतात. सर्वांना विश्वास बसत नाही की नक्की जिजाक्काने कीर्तीला पोलीस ऑफिसर होण्यासाठी परमिशन दिली. तेव्हा शुभम आणि कीर्ती खूपच खुश होतात. त्या दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू येतात. पुढील भागात कीर्ती जिजाक्कांना वचन देते, तुमची सून म्हणून मी कुठेही कमी पडणार नाही. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.